सुनबाई, जरा चांगले ब्लाऊज शिवीत जा, बायाची किटकिट आणि जात जाऊ नको. जरा चांगलं काम करीत जा. हे आता करायला लागलीस तर घरातलं काम हे करूनच हे करीत जा, नाहीतर हीच करायचंय आता बाईने हीच सांगितलंय म्हणून घरातलं काम तसं ठेवशील.
माय सासूबाई, काय तुमच्या जीवाला पटत आहे का काय? एक अर्ध काम तुम्हाला बी करावं लागेल ना चुलीपाशी. मला आता अर्जंट जर द्यायचं म्हणलं तर आता ही ब्लाऊज अर्जंट द्यायची आहे, तर उद्या संध्याकाळपासून 4 आणि 3 7 ब्लाऊज आहे, तरी त्यांनी म्हणले आम्हाला 4 तरी झाले तर शिवून द्या आणि 3 मागून दिले तरी चालते. तुम्ही म्हणा ही काम, तुम्ही म्हणता तिकडचं बी करायचं इकडचं बी करायचं, कुंकड तरी मदत करावी लागेल का नाही? आणि नुसतंच थाटा माटानं बसून जिथल्या तिथं मागितल्यावर कसं देणं होईल माझ्याच्यानं? एवढा मोठा घरातलं काम असतंय उपसायचं.
अगं तुझ्या काय जीवाला लाज वाटते का? करीत आहे की मी बी. हा?
माय काय तुम्ही बोलता वय माय आळुके पिळुके देऊन काय तुझ्या जीवाला लाज वाटते का म्हणून? ही काम कराय सांगायला, रानातलं काम कराय सांगायला वरून म्हणायला काय तुझ्या जीवाला पटतंय का? काहीतरी कमवून बसला होडं रुबाबानं बोलायला.
अगं सुनबाई,
कमविलं तर माणसानं रुबाब तर दावावा, ती तरी पटत या. उगाच फुकाटचा रुबाब दावायचा उघड्या रानात राहून.
अगं तू रानात गेल्यावर मीच घरचं काम करते की.
मग घरचं काम केलं मग काय नवल झालं का?
हा, तुला तर तेवढं करावंच लागेल की.
घरचं काम तर कोणी बी करतं.
आता नवऱ्याचं दुखी सुखी आहे आपला नवरा, त्याला पोटाचा आजार आहे, त्याचं दुखतंय, मग आपल्याला तर तेवढं करावंच लागेल की. तू रानात गेल्यावर मी घरचं सगळं काम करीत नाही का? हा,
मग आता तुम्ही बी करावं लागत आहे ना थोडाफार आधार, नाही तर कामाला जावं लागतंय रानामध्ये. सगळं एकटीनंच बघायचं, एकटीला मला लय 10 पोटं आहेत का? आणि तुम्हालाच नाही तर
आता तू रानात गेल्यावर मी स्वयंपाक करीत नाही का?
चला राहणार तुम्ही बी माझ्या बरोबर. काय नाही घरदार नाही राहिलं काय नाही. तिथं मला रुबाबाच्या गोष्टीच करू नका आता. तुमचा रुबाब तिकडं ठेवा आता. तुमचा रुबाब ऐकून घ्यायला रिकामी नाही राहिली. काय गरज नाही तुमचा रुबाब ऐकून घेण्यावर. मला तर रुबाब कुणी सांगूच नका. रानातलं बी करा, घरचं बी करा, पुन्हा परत नंतर चला.
अगं तुला जराही बोलाय गेलं ना तर तू कशी बोलत आहेस, तुझ्या बी जीवाला पटतंय का नाही की?
पटत आहे माझ्या जीवाला म्हणून तर बोलते ना. नाही पटल्यावर कशाला बोलेल माणूस? रानातलं करायचं, शिलाईचं करायचं, बायाचं अर्जंट असतंय, पुन्हा घरात येऊन लेकरा बाळायचं करायचं, सगळं मीच एकटीनं वाढायचं. मला एकटीला संसाराची गरज आहे होय.
तरी करू लागते मन बाकीच्या बाहेरच्या सासा बके. अगं असा इथला तांबाक्या इथं उचलून ठेवीत नाही तर तरी मी तुला सगळं घरातलं काम करू लागते.
बरं काय नाही, सुनाना त्या तसं म्हणायला मी काम करते म्हणून करीत असाल तुम्ही एका काम, नाही तुम्ही तर लय बेकार खतखुडीचे आहोत. बोलून तर दाळीत नाहून करणीला तर चुकत नाही.
लय झालं मग, लय जिबाळ ही कर आता.
काय करू जीवात नका आता आकडाय सांगू. आकडायच्या टायमिंगला आकडूनच ठेवलं होतं, आता लांब होऊ द्या. तुम्हाला बी राह वाटलं नीट राहण्याच्या निघा घराच्या बाहेर. उघडं तर राहण्याचा.
आता कायच करावं?
हा हो हो हो, आता तीच आहे पाळी. काय करावं म्हणायचंच नाही आता, नीट राहायचं तुम्ही बी हिशोबानं.
किती जरी सासाईने केलं तरी त्याच्या टांगळ्या त्याच्याच गळ्यात हायता.
तसंच आहे आता, तसंच निघाले राज्यच तसं निघाले. काय करीना झाल्या सासा, सासायला बराबर राहता येत नाही. करणाराचं मात्र घेतात नाही, करणाराचं घेत नाहीत अजिबात.
तीच तुम्हाला तुम्हाला बोलूनच काय फायदा नाही ग. तुम्हाला तुमच्या तुमच्याच परीने करू द्यावं लागतंय. काय तुम्हाला बोलून नुसतं स्वतःचा जीव आठवून तरी घ्यावा.
आम्हाला बोलून कशाला जीव आठवून घेता तुम्ही तरी? काय गरज पडली तुम्हाला जीव आठवून घ्यायची? तुम्ही नीट राहिल्यावर कशाला सुना बोल त्याला? काय बोलायची त्यांना गरज पडली आणि जीव आठवायची?
आता मी काय तुम्हाला मारहाण करते का? ही काम करू नका, ती काम करू नका, ही नका करू, ती नका करू अशी म्हणते. हा
एक दिवस तर कामातलं मुंडकं बाहेर काढू देत ना, अजून काय करायचं काय माहिती माहिती सोंगानं बोलणं
मी आताच काय म्हणलं, किती आपण केलं तरी आपलं काही नसतं.
नुसतं येत काय नाही, कुणी जाणीत नाही.
माझा लेक दुखी सुखी हाय म्हणून मी शांत बसते ग.
नाही तर काय करणार होता लयच असं.
सांगितलं असतं मी तुला पुन्हा.
अव मी राहते तीच गनिमत माना तुम्ही, ती नका मला सांगू तुमच्या गोष्टी. मी
काय बोलायला लागलीस अगं, तू एका जीवाला पटत आहे का? सासूला बोलायला लागलीस ग तू.
अहो पटायसारखंच बोलायले आता. आधी बोलले नव्हते म्हणून अवघड वाटत असलं तर तसंच अवघड वाटू द्या, मला काय घेणं देणं नाही. 4 दिवस उपाशी बसला तरी खा म्हणणार नाही आता, नाही म्हणणार. म्हणायच्या टायमिंगला सगळं करून बसले, आता काही गरज नाही मानण्याची मला. तुम्हाला नीट राहायचं असलं तर पद्धतीने राहा माझ्यापाशी, नाहीतर तुम्ही तुमचा मार्ग बघा.
आता काय कुठं जाऊ का मी? हा एवढं करून दिलं बाई.
जा कुठं जायचं, मला काय करता? काय केलंय काय माहिती, कुणासाठी केलं असेल, आमच्यासाठी नाही काय केलं.
अगं जरा जिभेला आळा आळा लाव काय. फड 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 बोलायला लागलं जरा कधी मिशन फट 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 करायला वरी.
तसंच आहे आता, आता पर्यायच नाही फटफट बोलल्याशिवाय.
आता तसं म्हणायचं तर म्हणलं तर मी काय तुम्हाला काट्या कुऱ्हाड्या घातल्या का तुम्हाला मारहाण केली? ही करू नका, इकडंच कशाला गेला गेलात, तुम्हाला सणाला साड्याच नाहीत घ्यायच्या, हीच नाही करायचं तुम्हाला असं म्हणले का काय आता मी? हा
बाई असं म्हणलंय का आणि कधी काय घेतलंय मला हीच ध्यानात बसना झाली. घेतलंयच कधी काय,
तुला तर घेतलं तरी नाही म्हणतीस आणि घेतलं तर नाही घेतलं तरी नाहीच म्हणतीस तू. तू कधी आजपर्यंत म्हणली नाही की मला माझ्या सासूना ही घेतलंय आणि ते घेतलंय.
मला काय घेतलंच नाही, कुणीच काय घेतलं नाही. बस नका मला सांगू त्या घेण्याचं आणि देण्याचं.
काय बोलती,
आता बोलत नाही, आता करून दावते.
काय करणार आहेस बरं तू?
जी करीन ती माझ्या मनाला जी पटतंय ती करीन ना.
करायचं म्हणल्यानंतर माणसाला सगळंच येत असतंय करायला. माणूस काय एवढं रिकाम बसतंय, बसलेला असतंय माणूस मर्यादेनं.
धन्य गे बाई धन्य. असं वाटायला लागले तुला उगाचच बोलले. तुझं एक एक आपण बोलायचं आणि तुझं 10 बोलणं खाऊन घ्यायचं, हे कोणी शिकविलं?
तुमच्याकडूनच शिकले, तुमचंच पाणी लागलं मला बी. एक तरी कशाला बोलून घेता आणि 10 तरी कशाला बोलून घेता. तुमचंच पाणी लागलेलं असतंय, माणूस वाहतूक बघून शिकतंय सगळ्या गोष्टी घरातली.
शिकले असतील तिकडं कुणाचं, माझं नाही बाई, मी सगळ्यांना चांगलेच वळण लावले. तर
दिसले ते आल्यापासून घरात कुणाला काय वळणं लावले ती. जा बाय तिकडं बघा, तुम्हाला काय कामधंदा असलं तर माझं डोकं इथं आउट करीत बसू नका. शिव द्या मला गिऱ्हाईकाचं झंपर बिघडलं तर.
चांगलं काय दोन शब्द सुनाला सांगावे म्हणलं, त्यापाशी जरा बसावं. सून तर काय टांगायच नाही लागली.
तसंच असतंय आता.
अगं तसं तसं तरी काय असतंय आता? काय आता आम्हाला मारते का काय?
मी मारणारच आहे आता तुम्हाला, बघा की तुम्हाला काय करते.
धन्य गे माय धन्य. असं जोडले
ए जा माय, आता जोडू नका, जा तिकडे जाऊन बसा. डोक्याला ताण देऊ नका मला. तुम्हाला बोलू बी वाटत नाही, पण बळच बोलायचं येते.
एवढं करून बाई खरंच आपलं काहीच नसतं या.
काय केलंय काय माहिती,
मी म्हणते की काहीच नाही आम्ही केलं, सगळं तुम्हीच केलं या.
नाहीच काय केलं. बसा शांत. हो आम्हीच केलंय, काय नाही. पोटच भरता आल्यापासून तुम्ही पोटच भरले, तुम्ही तर काय केले. बिगर करता रुबाब झाल्यावर मला बी लय वैताग येतोय बरं.
तू तुझ्या मनाची राणी झालीस.
माझ्याच मनाची राणी तुम्ही केलंय ना मला, माझ्या मनाची राणी माझा वनवास करून तुम्ही केलंय म्हणून झाले. स्वतःच्या पोटापुरतं स्वतःला माणसाला तकलीफ व्हायल्यावर कुणाला बी बोलणंच येत असते.
अहो तुझा काहीतरी आम्ही वनवास केलाय. हा
सांगा तुम्हाला टाइम आल्यावर काय केलंय काय ठेवलंय.
कशालाच वनवास केलाय ना, वनवास केलाय लावलंय माय. काय तुला घराच्या बाहेर हाकाललं का काय केलं काय माहिती. घरात तर हाय करून तर खाऊ घालायला लागलात आम्ही.
कोण
अगं करून तर आम्हीच तुला खाऊ घालायला लागला, त्या घरात तर आम्हीच ठेवले की. हा
आता घरात ठेवलंय असं काय लय मोठा दाताळी बंगला आहे वय तुमचा, घरात आम्हीच ठेवलंय म्हणायला. अहो चौकून गुशीनगर चाळ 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 करून सोडलंय की गव्हाचं पोतं नीट रायना, ज्वारीचं पोतं नीट रायना, कुठं ठुल्यालं पिटकुट नीट रायना, कुठं काय उघडं ठेवावं म्हणलं तर काही देखील कुठं ठेवायला उचा नाही. आणि पाणी 5 मिनिटं खाली माणूस ठेवलं तर मांजरीचं यम आहे, आणि रातभर काय उघडं ठेव खच बिगर डब्याचं हे ठेवलं तर घुशीचं यम आहे. हावडाली ते एक एक घुस आहे.
मग आता काय काय धरून बसू का मी? हा?
मग माग बनताव की तुम्ही.
खाऊ नका बाई. या या या.
आम्ही केलं, आम्ही केलं, आम्ही केलं. काय केलं? केलं काय तुम्ही?
अगं ही जागा जर नसतं घेतली तर आज उघड्यावर राहायची पाळी आली असती.
उघड्यावर राहायची नाही, रस्त्यावर म्हणा.